नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी या चॅनलवर नवीन आई होणाऱ्या महिलांसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी उपयोगी Tips शेअर करते आहे. आज मी सांगणार आहे Pregnant महिलांसाठी 5 महत्त्वाच्या सूचना. तर चला आपल्या सूचनांना सुरुवात करूया. पहिली टीप आहे संतुलित आहार. संतुलित आहार Newmomनी घेणे खूप आवश्यक आहे, कारण त्यातून तुम्हाला मिळणारं प्रोटीन, व्हेजिटेबल, फ्रूट्स, यातून मिळणारे मिनरल्स, विटॅमिन्स, कार्ब्स, फायबर्स हे तुमच्या बॉडीसाठी आणि तुमच्या बाळासाठी खूप आवश्यक आहे. आणि तुम्हाला आताच नाही तर आफ्टर डिलिव्हरीसुद्धा याचा खूप उपयोग होतो. तुमची बॉडी स्ट्रॉंग राहण्यासाठी, तुम्हाला इम्युनिटी तुमची टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला खूप गरजेचं आहे. दुसरी टीप, पाणी भरपूर प्या. हो मैत्रिणींनो, आपल्या बॉडीला एरवीही पाण्याची तर गरज असतेच, पण Pregnancy मध्ये सुद्धा खूप गरज असते. रोज तुम्ही 8 ते 10 ग्लास पाणी पिणं गरजेचं आहे. का? कारण खूप महिलांना मी असं बघितलं आहे की Pregnancy मध्ये स्किनचे प्रॉब्लेम होतात, स्किन ड्राय होणे, ओठं फाटणे. तर रोज 8 ते 10 ग्लास पाणी पिल्याने तुम्हाला काय होईल, हे प्रॉब्लेम्स होणार नाही, तुमची बॉडी डिहायड्रेट होणार नाही, तुमचं हायड्रेशन टिकून राहील. म्हणून तुम्ही पाणी पित चला. तर आपली तिसरी टीप आहे आराम आणि झोप. मला मान्य आहे कामं असतात, काही वर्किंग वुमन असतात, घरची कामं असतात, कोणाची Family असते, सगळं मान्य आहे. पण तरीही दिवसातनं तुम्ही अर्धा ते 1 तास स्वतःसाठी काढायला हवा. आराम केला तर तुम्ही तुमच्या बाळाशी सुद्धा कनेक्ट होऊ शकता, तुम्ही चिंतन करू शकता. नाहीतर एरवी आपण कामात असलो की आपल्याला एवढं भानच नसतं. तुम्ही जेव्हा झोपता, आराम करता, तेव्हा तुम्ही इंटरनली, स्पिरिच्युअली तुम्ही त्याच्याशी कनेक्ट करू शकता आणि तुमच्या शरीरालाही आराम मिळतो, कारण या काळामध्ये आरामाची गरज शरीराला भरपूर असते. आपली चौथी टीप आहे सकारात्मक विचार. गर्भावस्थेमध्ये सकारात्मक विचार का आवश्यक असतात? तर आईचा मूड आणि मानसिक आरोग्य चांगलं राहतं, ताणतणावही कमी होतो, बाळाच्या विकासावर परिणाम होतो, शांत आणि आनंदी मनाने बाळाची ग्रोथ नीट होते. कारण गर्भावस्थेमध्ये आई जर चिडचिडी असली, आई जर तणावात असली, स्ट्रेसमध्ये असली तर बाळही चिडचिडं होतं, जिद्दी होतं. शरीरातील हार्मोन संतुलित राहतात, आईला जास्त थकवा किंवा चिंता जाणवत नाही, डिलिव्हरीसाठी आत्मविश्वास वाढतो, भीती कमी होते आणि आईला डिलिव्हरीसाठी प्रोसेस सहज वाटते. Family वरही चांगला परिणाम होतो. आई हसतमुख असल्याने घरात सकारात्मक वातावरण राहतं. तर आपलं शेवटचं आणि पाचवी टीप आहे डॉक्टरांकडे नियमित तपासणीला जाणे. आई आणि बाळाचे हेल्थ चेकअप, जे प्रत्येक व्हिजिटमध्ये आईचं वजन, BP, sugar तपासलं जातं आणि बाळाचा विकास नीट चाललाय का नाही हे पाहिलं जातं. काही कॉम्प्लिकेशन्स लवकर लक्षात येतात, जसं ॲनिमिया, BP, diabetes, infections अशा समस्या सुरुवातीलाच कळून त्यावर उपचार करता येतो.
आईचा आत्मविश्वास वाढतो. डॉक्टरांची खात्री असल्यामुळे चिंता कमी होते आणि डॉक्टरांचे मार्गदर्शन, आहार, व्यायाम, औषधं, जीवनशैली याबद्दल योग्य सल्ला मिळतो. सो नवीन आयांनो, या सोप्या Tips फॉलो केल्यास तुमची Pregnancy अजून सुरक्षित आणि आनंददायी होईल. लक्षात ठेवा, Healthy आई म्हणजे Healthy बाळ. Video उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. पुन्हा भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.